शरीरावर जाईल असं नाही करायचं. ठीक आहे. 30 कंप्रेशन द्यायचे आपल्याला. किती काउंट करा. 30. हे कंप्रेशन झाल्यानंतर एअरवे मग अशी बघितलं आपण, चिन ऊपर करायची. हे वर केली अशी चिन, हे अशा पद्धतीनं माणसाची ही अशी मान असेल तर अशी झाली पाहिजे, तेव्हा हे श्वसन नलिका ओपन होणार आहे. आपली वर करायची आणि जितका मोठा श्वास घेता येईल तितका मोठा श्वास घ्यायचा आहे तुम्ही. आधी पूर्ण लंग्स तुमची जेवढी कॅपॅसिटी आहे लंग्सची तेवढी पूर्ण फील करायची आहे. ते लंग्स फील झाले की तेवढा पूर्ण श्वास तुम्हाला वापस त्याच्यात ट्रान्सफर करायचा आहे. हे दोन वेळा करायचं. ठीक आहे. हे जे काय असेल ते. आता इथं तुम्ही जेव्हा श्वास देताय तेव्हा वापस कंप्रेशन चालू करायचे. हे कंटिन्यूस करायचं राहायचं. किती वेळा? 30 कंप्रेशन आणि दोन रेस्क्यू ब्रीथ. हे रेस्क्यू ब्रीथ इम्पॉर्टंट आहेत. आणि जर तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे हेल्थ कंडिशन जर व्यवस्थित नसेल तर अशा टायमिंगला मास्क वापरू शकता तुम्ही, रुमाल वापरू शकता, एखादा स्वच्छ कपडा असेल तर तो वापरू शकता. आणि तुम्हाला जर द्यायचंच नसेल तसा माउथ एक मिनिटापर्यंत, एका मिनिटात 100 ते 120 कंप्रेशन गेले पाहिजे. हे आता हे झालं नॉर्मल लोकांमध्ये. नॉर्मल म्हणजे पण 12 वर्षाच्या पुढचे जे लोक आहेत किंवा 12 वर्षाच्या नंतरची जी कोणी पॉप्युलेशन आहे आपली, त्या लोकांसाठी आपण 30:2 रेशो वापरतो आणि हे दोन हाताने करतो. पण हेच जर सिच्युएशन लहान मुलांमध्ये असेल, 12 वर्षाच्या आतली मुलं असतील, असं कोणी मुलगा मुलगी जर आपल्या शेजारी आजूबाजूला आपल्याला सापडते तसा किंवा जशी सिच्युएशन झाली आहे तशी, त्या व्यक्तीला आपण एका हाताने देतो कंप्रेशन. हा हात फक्त असा यानेच देतो. सेम प्रोसिजर, फक्त हा जो हात इथं आपण एंटर, मोठ्या माणसाला देताना दम लागतो, जोर जास्त लागतं, कारण शरीराची रचना वाढलेली असते, बिल्डअप चांगला असतो त्यांचं, शरीरयष्टी मोठी असते, त्याच्यामुळे जोर जास्त लागतो. पण ते जर लहान व्यक्तींमध्ये करायचं म्हटलं तर ते किरकोळ असतात. 12 वर्षाच्या आतले मुलं म्हणजे किती असणार आहेत असे, त्यामुळं एका हाताने कंप्रेशन देतो त्यांना आपण. सेम गोष्ट 30:2 कम्प्रेशन, किंवा जर माउथ टू माउथ देत नसतो तर आपण एक 100 ते 120 पर्यंत कंप्रेशन द्यायचे ते एका मिनिटात. तुम्ही जर थकला तर आजूबाजूला दुसरा कोणी असेल ज्याला की माहिती आहे ही गोष्ट, त्याला तुम्ही कंप्रेशन द्यायला लावू शकता. तुम्ही जाताय म्हणजे तुम्ही तिथं इन्सिडेंटमध्ये झालाय, तुम्ही तुमच्या समोर जर झाला, तुम्ही देताय, तुम्ही थकलात, दुसरं कोणी जो तुमच्या ओळखीचा आहे ज्याला माहिती आहे त्याला लगेच पुढचे कंप्रेशन द्यायला लावू शकता. एवढं लगेच केलं की थकतं माणूस. आपल्याला वाटतं दिसायला इझी आहे, बघायला इझी आहे, पण ॲक्च्युअलमध्ये करताना जोर लागतो. मी आता कंप्रेशन देताना हात माझे फोल्ड झाले का? नाही, स्ट्रेट पाहिजेत हात. जर तुम्ही कंप्रेशन देताना असं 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 देत असाल, चुकीची पोझिशन आहे, चुकीचा जोर पडतंय, जास्त कमी जोर पडू शकतो, ज्याने की त्रास वाढू शकतो. बरोबर आहे? लक्षात आल्या सगळ्या गोष्टी? काय काय केलं आपण सुरुवातीला?
हा.
पल्सेस चेक.
सगळ्यात पहिले, पहिली स्टेप सगळ्यात काय? हा, ध्यान केलं. हा, पल्स चेक KIA. Response check करायचा आहे पहिल्यांदा. काका, माझा आवाज येतोय का? काका, तुम्ही मला ऐकू शकता का? नाही रिस्पॉन्स आलाय, चिमटा घेतला. चिमटा घेऊन पण नाही रिस्पॉन्स आला, लगेच पल्स चेक केली. पल्स चेक करत करत तो पण दुसऱ्याला म्हटलं की 108 नंबरला कॉल कर बाबा. पल्स तेव्हा त्याला सांगितलं, इकडे पल्स नाही लागत आहे, लगेच CPR चालू केला. हे इम्पॉर्टंट नाहीये, हे उगं माझ्या हातात होतं म्हणून मी सांगितलं. हे काढून ठेवायचं काय इम्पॉर्टंट, तिथे वेळ महत्वाची, त्याच्यावर जास्त लक्ष नका देऊ.